आगतम स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराया, या महाराष्ट्र भूमीला स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती शिवराय यांच्या पावनचरणी जिवंत देखाव्यांची परंपरा लाभलेल्या आमच्या मंडळाने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सादर केलेला विशेष ऐतिहासिक देखावा शौर्यगाथा संग्राम दुर्गाची.
हुजूर, पन्हाला पे शिवाजी को सिद्दी ने पूरी तरह से घेर लिया है. चींटी तक अंदर जा नहीं सके, इतना सख्त बंदोबस्त है.
वाह, सुभान अल्लाह! ऐसे ही सिवा को चारों ओर से दबोचा जाए तो इस पहाड़ी चूहे को लपेट लेना आसान होगा और और जल्द ही दक्खन हमारे कब्जे में होगा.
जी नवाब साहब, जैसे ही हम यहाँ पर आए हैं वैसे ही पूरी मुगल फौज ने यहाँ आतंक मचाना शुरू किया है, ताकि उन मरहट्टों में घबराहट हो.
बहुत खूब राय बागन, यही तो हम चाहते हैं. एक तरफ से सिद्दी और दूसरी तरफ से हम खुद इस सिवा के स्वराज्य को कुचल के ही रहेंगे. ये चाल सिवा को नेस्त नाबूद करेगी.
जी हुजूर, वहां तो सिवा पहले से ही पन्हाले में फंसा हुआ है. उसके साथी उसको वहां से छुड़वाने में व्यस्त है, तो इस मौके का फायदा हमें जरूर उठाना होगा.
सही बोल रहे हो हशाब खान. जल्द ही जल्द ही हम हमारी अगली चाल चलेंगे.
तो अब हम क्या करेंगे हुजूर? क्या होगी हमारी आगे की चाल?
<laughs> चाल आलमगीर औरंगजेब बादशाह की हुकूमत को सर आंखों पर लेते हुए हम पहले सिवा के एक एक करके सारे किलों पे मुगलिया परचम लहराएंगे और और दक्खन काबिज करेंगे. यही मौका है, यही मौका है हम पर हुए इल्जामों को गलत साबित करने का.
लेकिन आपके दिमाग में चल क्या रहा है हुजूर?
हम हम पहले यहां से बीस मैल दूर चाकन के संग्राम दुर्ग की ओर बढ़ेंगे. वो एक मामूली सी गढ़ी है. सुना है सुना है वहां से नासिक, नाने घाट से होने वाले पूरे कारोबार को देखा जाता है. अगर वो किला सिवा के हाथ से गया तो फिर सिवा पहाड़ छोड़ के मैदान में आ जाएगा और फिर उसे निचोड़ना हमें आसान होगा.
ये बात तो सही है नवाब साहब. फिर कब करें हम कूच उस ओर?
जल्द ही निकलेंगे. जंग की तैयारी करो कारतलब खान.
जी हुजूर, हमारी चालीस हजार की फौज तैयार है. जैसे ही आप हुक्म करेंगे हम चाकन की तरफ कूच करेंगे.
अशा प्रकारे तिकडे महाराज साहेब पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले असता ही संधी साधून शाहिस्ते खानाने आपल्या नांग्या चाकणकडे टाकायला सुरुवात केली. सुबक भक्कम ऐश्वर्य संपन्न असणाऱ्या संग्राम दुर्गाचा मोह शाहिस्ते खानालाही नाही आवरला. याच दुर्मिळ भुईकोटाचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळा. वय वर्ष सत्तर, भक्कम शरीरयष्टी, पिळदार मिशा, भारदस्त आवाज, गनिमालाही चरचर कापायला लावेल अशी त्यांची तलवारबाजी. मालोजीराव, तलवार, शरीर आणि बुद्धी याचा रोजच्या रोज सराव केला पाहिजे, तरच तो टिकून राहतोय, नाहीतर गांजत्यात.
होय किल्लेदार, तसं बघाय गेलं तर आपली जेमतेम तीनशे ते चारशेची फौज आहे, पर समधीच तलवारबाजी, बाणबाजी, दांडपट्ट्यात तरबेज आहे ती.
वय तर भाकरी ती माझ्या हातची खात्यात नव, मग असणारच की तरबेज.
हे हे अक्षी खरं आहे. तुम्ही जरी आमच्या कारभारी असल्या तरी संग्राम दुर्गाच्या अन्नपूर्णा आहे ती.
चला काय तरीच तुमचं बी.
अहो खरं तर, आणि मावळ्याने बी कसं तरबेज असाया पाहिजे की. अरे राजगडाच्या शंभू महादेवावर जीव ववाळून टाकणारी जमात आहे आपण समधी. आणि बाणबाजी तर संग्राम दुर्गाची खासियत आहे. तटावरच्या ढाच्यावरून जसा बाण सोडला की गनिम कसा कावरा बावरा होतोया, त्याला समजत तू पतूर पार चाळण होती या बघा त्याची.
आणि गडाच्या चारी बाजूच्या पाणी भरलेल्या खंदकामुळं गनिम आत शिरणं मुश्किलच की. शत्रू आत घुसला तरी त्याला खंदकातून पवत यावं लागेल तटापर्यंत.
अरे भय ते समज खरंय, पण आपल्याला बी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवाय पाहिजे. गड मोक्याचा हाय आणि सौराज्यातल्या खजिन्यातल्या हिऱ्या बरीच हाय.
बराबर आहे. यात महाराज साहेब तिकडे सिद्धीच्या घेरत फसलेले, ते गनिमाला धूळ चारून निसटत्याल बी, पर तो पतूर कुणी त्याचा मोका उठवाय न ग.
अरे कोण कसा उठवेल मोका? या सौराज्यातले वाघ आहे ते आपण. कुणी आला आडवा तर फाडून खाल्ल्या बिगार सोडायचा नाही.
अरे या देहाचं पोत करून ध्यान ठेवू. तसं पालकर हायती की सोबतीला आपल्या, पर ते तरी कुठं कुठं लक्ष ठेवणार. आपण जबाबदारीनं वागाय आहो.
किल्लेदार, ओ ओ किल्लेदार!
काय र सयाजी, काय झालं? एवढा का धापा टाकीत आलाच म्हणायचं?
अहो अहो नायकांनी खबर आणली आहे. राजगडावर आऊसाहेबांचा सांगावा आलाय.
आऊसाहेबांचा सांगावा? बाई काय र, अरे बोल की बिगी बिगी.
अहो, औरंगजेबाचा मामा शास्ता खान भली मोठी फौज घेऊन लाल महालात तळ ठोकून बसलाय. सारी परजा पार बेजार केलीत. गुरढोर मारली, शेत उधळलीत, देवळं पाडलीत, लेकी बाळी पळवल्यात. पार पार हैराण केलंय त्यानं. अन आता अन आता
आणि आता आता काय? अरे बोल की पुढं.
त्योच शास्ता खान चाळीस हजाराची फौज घेऊन आता चाकणकडं चालून येतोय.
काय? आई भवानी, ज्याचं भ्या होतं तेच झालं. तो शास्ता खान म्हणजे बकासूरच की.
अरे असू दे की बकासूर, यापूर्वी असाच बकासूर भीमाने या चाकणात मारलाय. आता आपला संग्राम दुर्ग भीम बनून लढल. त्या शास्ता खानाचा एक कण बी या चाकणामध्ये दिसणार नाही.
परिस्थिती कठीण हाय, पण आपला वारसा बी तेवढा संघर्षाचा हाय. या चाळीस हजार गनिमाला आपली चारशेची फौज पुरून उरू. काय बोलताय?
व्हय जी.
यो संग्रामदुर्ग म्हणजे स्वराज्यातला माणिक आहे, माणिक. अन त्यो असा खानाच्या नरड्यात जाऊ द्यायचा नाही. गेलाच तर त्याचं नरड फाडू, पर गड राखू.
हा हा गड राखायचाच.
घोडदळ, पायदळ, तोफा, उंट असा सगळा लवाजमा घेऊन खान निघाला. वाटेत येणाऱ्या गावांना उद्ध्वस्त करत अखेर दिनांक एकवीस जून सोळाशे साठ रोजी शाहिस्ते खान आपल्या फौजेसह संग्राम दुर्गासमोर येऊन ठेपला. इतने से मामूली किले के लिए इतनी बड़ी फौज हमने साथ लाई. हमें तो लग रहा है ये किला काबिज करने में एक दिन ही काफी है. सुबह की नमाज होने के बाद घेरा डालेंगे, शाम की नमाज तक किला हासिल करेंगे.
जी, ये किला लेना तो हमारे बाएं हाथ का खेल है. हमारी राय बागन अकेले ही आराम से किला हासिल कर सकती है. क्यों राय बागन?
<laughs> कर सकती हूँ हुजूर, मगर सुना है यहाँ का किलेदार फिरंगोजी नरसाला बहुत होशियार और चालाक है. आसानी से किला छोड़ेगा नहीं है, बड़ा ही सूरमा है.
ऐसा है तो अब आपको ही कुछ करना होगा हुजूर.
मुकर्रब खान, किले को देखकर ही हमें यह महसूस हो रहा है कि इतनी आसानी से किले के अंदर जाना नामुमकिन है. इस समय इस समय किले को चारों ओर से घेर लेना ही बेहतर रहेगा.
हुजूर, आप सिर्फ फरमान कीजिए, हमारी हजारों की फौज तैयार है.
हमें हमें किले को चारों ओर से घेर लेना है. दक्खन की तरफ से भाव सिंह, सरफराज खां, जदुराय, जौहर खां हबशी आप लोग रहेंगे. पश्चिम द्वार की तरफ से राजा जय सिंह और सेवादे की पूरी सेना भेजो. पूरब की तरफ शमशुद्दीन खां, मीर अब्दुल, सईद हसन, उज़्बेक खान, खुदावनत हबशी और उत्तर की तरफ हम खुद हशाब खां, गिरिधर, वीरमदेव कुंवर, त्र्यंबक भोसले इनके साथ रहेंगे. याद रखो, ये मराठे बहुत ही चतुर और चालाक है. एक भी आदमी छूटेगा नहीं, इतना कड़ा पहरा चाहिए. शैतान है सबके सब. सयाजी, मालूजी, समध्या फौजला तयार ठेवा. भल्या भल्याला पुरून उरल असे आपल्या भुईकोटाचं बांधकाम हाय. जणू सह्याद्रीचा कडाच.
गडाची शान असलेल्या समद्या तोफा भरल्या ती किल्लेदार. गनिम टप्प्यात यायला अवकाश उडवलाच मग बघा.
भय व गडावर शिबंदी रसद किती हाय?
तीन मास जाईल काय मुबलक आहे जी.
हे जाग झालं. आणि असं बी आपल्या गडाच्या खांदकाभोवती अजून एक परकोट आहेच की आपल्या रक्षणाला.
वय, आणि तोच आपल्यासाठी चिलखताचं काम करणार आहे.
पर त्यासाठी एकच वया हवं, या पावसानं साथ द्याया हवी तरच ते खंदक पाण्याने भरतील. ए वरुण राजा, आज तुझी गरज हाय साम्राज्याला. बरं सयाजी थोपटे, मालूजी मोहिते, तुम्ही महाद्वाराच्या तटबंदी सांभाळा. मोठ चालती ठेवा, समध्या खंदकात पाणी भरा.
जी किल्लेदार.
आणि बाळाजी करडिले, तू मधल्या माथ्यावरची फिरत्या तोफेची गडी सांभाळ.
व्हय जी.
म्या सवता आणि भिवा उगवती गाडल्या तटावरती ध्यान देतो.
व्हय किल्लेदार.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, खानाची फौज जरी चाळीस हजाराची असली तरी बी आपला एक एक मावळा त्याच्या शेकडो गनिमाला कापणार आहे.
खानाकडं घोडदळ पायदळ फौज फाटा जरी बक्कळा असला तरी बी आपल्याकडं आऊसाहेबांच्या रूपानं साक्षात जगदंबाचा आशीर्वाद आणि शिवाजी राजाच्या तालमीत तयार झालेला गनिम फाडणारा एक एक नरसिंह आहे. ही घ्या प्रतापगडावरती गाजवलेल्या शौर्याची जलीच्या टेंभ्याची माती, लावा भाळी आणि घ्या महादेवाचं नाव. आखाडाच्या निवदासाठी बत्तीस दाताचा बोकड चालून येतोया. अरे ओढवा खांडोळी आणि हाना बळी, मोहीम फत्ते करायची आपल्याला. बोला हर हर महादेव.
किल्लेदार कवाच आले आहे ती.
ये काय येतच होतो जी. अहो तोफा बहिऱ्या कराया खेळ घेत होतो.
अरे कवा ते सैतान जाग झाल्या हो, ते समज नशेत असत्याला आता. तवा आत्ताच हल्ला करायचा म्हणजे एका रात्रीत पळता भुई थोडी होईल त्यांची. गनिम जागा झाला की माघारी परतायचं.
वय वय चला.
जागो सभी जागो, इन काफिरों ने छावनी पे हमला बोल दिया है, जागो।
अरे पोरा हो, गनिमाच्या हातात लागायच्या अगोदर आत पोचवा समधी. बाळाजी ताटावर इशारा द्या, तोवर दरवाजा उघडा. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल पन्नास दिवस अशा मराठ्यांच्या खानासोबत चकमकी होत राहिल्या. निम्म्याहून अधिक तोफा रिकाम्या झाल्या. त्यामुळे शाहिस्ता खान पुरता हतबल झाला. या एवढ्याशा किल्ल्यासाठी एवढा वेळ लागल्यामुळे खानाची अवस्था विष काढलेल्या सापासारखी झाली होती.
निकम्मो, शर्म है तुम सब पर. क्या बेवकूफी चला रखी है. ये मामूली सी गढ़ी काबिज करने के लिए तुम्हें इतना सारा वक्त लग रहा है. क्या जवाब दे हम आलमगीर बादशाह को? और और अब तो ये हद हो गई, दस्तूर खुद शास्ता खा के छावनी में रातों रात घुसकर हमला करने तक की मजल गई है मराठों की. कुछ तो करो करतलब खान, कुछ तो करो.
हुजूर, इस किले के चारों ओर के पानी से भरे खंदकों की वजह से हम अंदर नहीं जा सकते. क्यों ना हम खंदकों के नीचे से ही सुरंग लगा के पूरे तट को ही उड़ा दे. मगर ये काम बहुत होशियारी से एक रात में करना होगा. अगर उन मराठों को कानो कान खबर तक हुई तो वो पूरी चाल चौपट कर देंगे.
तो तो सोच क्या रहे हो निकम्मो? भर दो पूरा बारूद सुरंग में और लगा दो बत्ती. अब हमसे और रुका नहीं जाता. जल्द ही हमारी जीत की खबर आलमगीर बादशाह के तख्त तक पहोचनी चाहिए. उड़ा दो पूरा किला.
जी हुजूर.
मुघल सैन्याने हुशारीने भुयार तटापर्यंत खंदून काढलं आणि संग्राम दुर्गाच्या पूर्वेकडील तट उडवला. रात्रीत झालेल्या हल्ल्यामुळे भिवा दुधावडेसहित सव्वाशे मावळे धारातीर्थी पडले आणि आणि प्रचंड युद्धाला सुरुवात झाली. युद्ध सुरू होतं, सैन्य लढत होतं. खानाच्या चाळीस हजार फौजेला एक एक मावळा झुंज देत होता. तेवढ्यात तेवढ्यात बहिर्जी नाईक राजगडावरून सांगावा घेऊन येतात. तुम्ही आणि इथं कसं काय? महाराज साहेबांची खबर बात समज सुखरूप आहे नव?
वय वय, समद ठीक आहे. महादेवाच्या कृपेनं महाराज सुखरूप विशालगडावर पोचले ती.
देवाच्या करेश्वरा, गारहाण्याला जागलास. आता असाच या संग्राम दुर्गाला बी खानाच्या इळख्यातून सुखरूप सोडीव बाबा.
नाही फिरंगोजी बाबा, आपल्याला कोट सोडावं लागल. सौता महाराज साहेबांकडून आदेश आहे. तुम्ही अन समद्या मावळ्यांनी आजपतूर जीवानिशी झुंजावला संग्रामदुर्ग. पर सैन्याची जीवाशी आजूक खेळ न ग.
म्हणून लगोलग सांगावा घेऊन आलोया.
नाय नाईक नाय, त्या खानाचं वाभाड फाडल्याशिवाय म्या काय शांत व्हायचा नाही. आता जीव गेला तरी ब्यात्तर, पर यो फिरंगोजी गड सोडणार नाही.
तुमचा राग येतोय ध्यानात माझ्या बाबा, पर काळ जिकरीचा आहे. अगोदरच बाजी प्रभू देशपांडे, समधी बांदल सेना यांनी सिद्धीला थोपावत घोडखिंड पावन केली आहे. आज गड गेला तर तो पुन्हा घेता येईल, पर सौराज्याचे निखळलेले हिरे परत नाही आणता येणार.
मन मानित नाही हो. आज पतूर झुंजावलाय गड, पोटच्या पोरा परमानी सांभाळलाय गड, आणि आज असं गड सोडून देऊ म्हणता? काय तोंड दाखवू मी राजगडाच्या सदरेव? पर महाराज साहेबांचाच आदेश आहे तर आता विरोध बी करता येईना. हे कसल्या धर्म संकटात टाकलंय नाईक तुम्ही आमासनी. राजांचा सबूत म्हणजे आमच्यासाठी परमान. तवा तवा गड सोडावाच लागल. महाराज साहेबांच्या आलेल्या आदेशामुळे तब्बल छप्पन्न दिवस झुंजावलेला संग्रामदुर्ग फिरंगोजी नरसाळा यांना सोडावा लागला. एका भुईकोटाने एवढा तीव्र लढा दिला की खानाच्या विजयापेक्षा मराठ्यांचा अप्रत्यक्ष पराभव हा लखलखीत आणि थेट आलमगीर औरंगजेब बादशहाच्या तख्ताला हादरे बसवणारा होता.
या फिरंगोजी बाबा या.
मुजरा राज, मुजरा साहेब, गड नाय राखता आला राज.
असं कसं म्हणता बाबा? तुम्ही तर पराक्रमाची शर्त केली. चाकणच्या गढीत राहून खानास पंचावन्न दिवस हाय तोबा म्हणावयास लावलं. एव्हाना खानास कल्पना आली असेल. स्वराज्याच्या जमिनीवर असलेल्या भुईकोटासाठी चाळीस हजाराची फौज घेऊनही छप्पन्न दिवस झुंज द्यावी लागली, तर सह्याद्रीच्या या उंच कडे कपाऱ्यात घनदाट जंगलात शिरल्यावर हे मराठे आपले काय हाल करतील?
होय राज, समद्या मावळ्यांनी माप कष्ट घेतलं, पर रातीतून कव्हा गनिमानं भुयार खणून बुरजा पातूर आणून बार उडावला कळलं नाही. तटाला खिंडार पडलं आणि गनिमात घुसला.
फिरंगोजी बाबा, ही तर नुकतीच सुरुवात. खावेसे वाटे पण गिळता येत नाही अशीच काही स्थिती झाली असेल खानाची. बहुत भले झाले काका, खानाची ऐशी स्थिती तो तुम्ही केली. तुम्ही तो बहुमानास पात्र आहात. असा आता असे नाराज होऊन काय बसला आहात?
होय फिरंगोजी बाबा, तुमच्यासारखी अनमोल रत्न स्वराज्यात आहेत म्हणून शिवबा हे शिवधनुष्य सार्थपणे पेलू शकतोय. तुमची कामगिरी प्रशंसेस पात्र आहे.
आणि म्हणूनच तुम्हावर आम्ही एक नवीन जबाबदारी सोपवू इच्छितो.
जी महाराज, बोलाव.
नुकताच स्वराज्यात दाखल झालेला भूपाळगड आता तुम्ही सांभाळावा ऐसी आमची इच्छा आहे.
जशी तुमची आज्ञा महाराज. पण खानाचा पसारा लईच वाढत चाललाय महाराज. त्याला इळीच येसान घालायला हवं.
होय फिरंगोजी बाबा. नाईक, ताबडतोब सोमाजी आणि चिमणाजी यांना बोलवून घ्या. त्यांच्याकडून लाल महालाची खडानखडा माहिती घ्या. तसं आमचं सारं बालपणच तिथं गेलं, त्यामुळे लाल महालाच्या चिऱ्यान चिऱ्या आम्हास ओळखीच्याच. आता रयतेवर अत्याचार करणारा या बकासुरास संपवायचंच. आता थेट लाल महालात घुसायचं आणि या शाहिस्त्याला ठेचायचंच.
हर हर.
देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्वच.